Sangli two wheeler e bike taxi विरोधात ऑटो रिक्षा संघटना संयुक्त महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी रिक्षा संघटनेचे अध्यक्ष महेश चौगुले म्हणाले, सध्याच्या परिस्थितीमध्ये रिक्षा चालक मालक अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये जगत आहेत. त्यामध्येच महाराष्ट्र सरकारने ई बाईक टॅक्सी सुरू करण्याचा घाट घातलेला आहे. त्यामुळे ऑटो रिक्षा चालक अडचणीत आला आहे. ज्याप्रमाणे कर्नाटक सरकारने ई बाईक टॅक्सीस परवानगी नाकारली आहे, त्याप्रमाणे महाराष्ट्र सरकारने सुद्धा ई बाईक टॅक्सीचा परवाना रद्द करावा या मागणीकरता ऑटो रिक्षा संघटना संयुक्त महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. येत्या काळात परवाने रद्द न झाल्यास तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळी अध्यक्ष महेश चौगुले यांनी दिला. यावेळी बसगोंडा तवटे, सलीम मणेर, तानाजी फडतरे, सुहास कांबळे, महेश सत्वेकर, मोहसिन पठाण, मारुती सरगर, विष्णू शिंदे, प्रकाश चव्हाण, राजू रसाळ, फारुख मकानदार उपस्थित होते.
महाराष्ट्र सरकारने टू व्हीलर ई बाईक राज्यात पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जे निर्णय घेतला आहे त्या निर्णयाच्या विरोधात आज आम्ही कलेक्टरना निवेदन दिलेलं आहे. कलेक्टरला निवेदन देऊन न थांबता पूर्ण याच्या पुढं पण अठ्ठावीस तारखेला राज्यभर आंदोलन करणार आहे. विषय म्हणजे कर्नाटक सरकारने या ई बाईकला परवानगी दिली नाही, तिथं स्टे आला स्टे आला आणि तरीसुद्धा महाराष्ट्र सरकारने हे कुठलाही न विचार करता आठ अठरा अठरा आठ अठरा आठला एस टीचा निर्णय झालेला आहे की ई बाईकसाठी पूर्ण महाराष्ट्रात जिथं ज्या शहरामध्ये एक लाख संख्या आहे तिथं ई बाईकची सेवा देण्याचा त्यांचा निर्णय झाला. त्याच्या विरोधात आम्ही पूर्ण पाच पाच रोजीसुद्धा पूर्ण महाराष्ट्रात धरणे आंदोलन केलेलं आहे. आणि ह्याच्या पुढं सु ह्याच्या पुढं जाऊन ज्या कर्नाटक सरकारने ह्या निर्णयाला की ई बाईकमध्ये प्रवासी वाहतूक करू शकत नाही, जिथं रिक्षा रिक्षासारखी पॅसेंजर वाहतुकीला डावलून तुम्ही ई बाईकला सेवा देऊन हे मोठं रिक्षा चालकावर मोठ्या अन्याय होतो आहे. कमीत कमी वीस ते पंचवीस लाख रिक्षा चालक यात उपासमाराची वेळ येणार आहे. त्या दृष्टिकोनाने सरकारनं ह्याच्या सरकारचा आम्ही निषेध करतो आणि परिवहन मंत्र्यांचा. आणि या एस टीचा निर्णय आहे यो काय कायदा केलेला नाही. एस टीचा निर्णय मुख्यमंत्री किंवा परिवहन मंत्री हे कॅन्सल करू शकतात, नाही झाला तर पूर्ण राज्यभर आंदोलन करणार.